आम्ही मॉलला गेलो, खरेदी केली आणि खरेदी केल्यावर मॅडमला वाटलं की बिल मला पे करावं लागेल, म्हणजे यांना पे करावं लागेल. पण तिथे गेलं, माझं क्रेडिट कार्ड चाललंच नाही. मग मॅडमनी पे केलं आणि मग चेहराच पडला है ना मॅडम?
गप्प बसा.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आदरणीय मोदी साहेबांचं भाषण ऐकत चाललो होतो शाळेत. ध्वजारोहणाचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर वंदे मातरम करून कार्यक्रमाची सांगता पूर्ण झाली आणि मुलांना एका रांगेत घरी सोडण्यात आले. तेव्हा गुड्डूने आम्हाला पाहिले आणि गुड्डू खुश झाला. पप्पा मम्मी मला न्यायला आलेत. मग गुड्डूचं काय डोळ्यावरची खुशी पाहून मलाही खूप छान वाटलं. मग घरी आल्यानंतर हर घर तिरंगा हा एक मस्त व्हिडिओ काढला. घरी आल्यावर लागलं भलतंच काम. नमस्कार मित्रांनो, आज मला सुट्टी आहे. मी बघा म्हशी वळायला चाललो आहे. 4-5 म्हशी सोडलेल्या आहे आणि खूप छान आता डोंगर आहे. दमलोय बघा, हे बघा चाललोय आज डोंगरावर म्हशी वळायला. तुम्ही पण कधी अशा वळल्या का म्हशी? हा, लहानपणी मी शाळेत होतो ना, तेव्हा सुट्टी असल्यावर असंच मला म्हशीकडे जावं लागायचं. तेव्हा आमच्याकडे जास्त गुरं होती, आता जरा कमी झालेली. म्हशींना घेऊन डोंगरावर आलो चारायला आणि म्हशींना सोडलं चारायला आणि मी बसलो मस्तपैकी डोंगरावरचा आनंद घेत एकदम शांत वातावरणात. मस्त वाटलं खूप. घरी आल्यावर आमचं आरवची स्टाईल पाहून ते यायला पुरी फिदा व्हायला अशी आमच्या आरवची स्टाईल. आणि मग निघालो मस्तपैकी फिरायला. बघा आता कुठं आलोय फिरायला आम्ही. सरप्राईज, रिलायन्स मॉल मोशी इथे आलो. म्हटलं चला कसं आहे मॉल पाहूया आणि आतमध्ये गेलो. अरे यार, हे काय आतमध्ये एवढी गर्दी ना 15 ऑगस्टच्या दिवशी. अरे बाप रे बाप. बघा आम्ही आता इकडे तिकडे नुसती खरेदीच करत होतो. आम्हाला घ्यायचं तर काय नव्हतं आज, पण गुड्डू म्हटलं पॉपकॉर्न बॉर्नविटा चला घ्या पटकन, दिसन ते टाकत सुटला गुड्डू.
पहा आमचा गुड्डू किती हँडसम दिसतोय आज. गुड्डू, मी आता तुला बोर्नव्हिटा घेतलेला आहे खाण्यासाठी.
गुड्डू स्टाईल पण एकदम चिकनी चिकनी होती. गुड्डू म्हटलं पप्पा हे पाहिजे ते पाहिजे. चेंजिंग रूम मध्ये आलोय शर्ट चेंज करण्यासाठी, म्हणजेच पाहण्यासाठी शर्ट कसा आहे, मला बसतोय का नाही. नजर हटीत जशी दुर्घटना घटित तसे पोरांनी मग कर लागली वेडी आम्हाला. मॉलमध्ये फक्त आम्ही फिरायला आलो होतो, तरी पण तुम्ही पाहू शकता की आम्ही काय काय सामान घेतलं. या मॉलची स्ट्रॅटर्जी काय माहिती आहे का? आल्यानंतर आहे ना पहिल्यांदा मुलांना जे हवं असतं ना त्या वस्तू ठेवतात या अशा चॉकलेट बिकलेट. त्यामुळं काय होतंय माहिती आहे का, मुलं इथून हलतच नाही. आता हा इकडं गुड्डू ते आरव सगळे पळाले बघा हे चॉकलेट बिकलेट, त्यामुळं मुलं थांबतच नाही, नुसतं इकडून तिकडे पळत राहतात. आणि विनाकारण आता असं मला वाटतंय की 2000ला तरी त्यांनी इथं बांबू लावलेला आहे मला. ते बघा घेतले लगेच चॉकलेट.
आरवची आमची हँडसमची स्टाईल पाहून एक मुलगी त्याला मदत करण्यासाठी आली ना आरव आमचा लागला लाजायला. अरे म्हटली असे खोलायचे टिकटॉक, तसे खोलायचे, हिंदी होती.
उसको नहीं निकाल रहा, तुम थोडा हेल्प करो.
आणि मग ते काय टिकटॉकच पडले त्याच्या हातून. आरव लागला लाजायला. अरे म्हटलं काय नाही हो वेड आरव, एवढ्या लहानपणी आम्हाला तर काही कळतच नव्हतं.
अरे तिला काढून दे. अरे
मुलींपासून लाजून आरव आला आमचा मग त्या बावल्यासोबत खेळायला.
बघ आमचा आरव कसा खेळत आहे. काय रे बाळा ते
म्हटलं चला हिच्या बावल्यासोबत तरी खेळूया. मग बसला बावल्यासोबत खेळत.
घे त्याला, घे जवळ.
काल त्याला गॉगल घाल, जवळ घे की. मग मी दबंग स्टाईल करत आलो, कारण असं तसे आपलं बिल झालं होतं 2-2.5 हजार. म्हटलं चला थोडी स्टाईल तरी मारावा. मग आलो तिथं. मग आता आरवची स्टाईल चालू झाली होती. मग
तुम्ही पाहू शकता आमच्या आरवचा हा मित्र, त्याचं नाव काय ठेवलंय? डब्बू. आम्ही मॉलला गेलो, खरेदी केली आणि खरेदी केल्यावर मॅडमला वाटलं की बिल मला पे करावं लागेल, म्हणजे त्यांना पे करावं लागेल. पण तिथे गेलं माझं क्रेडिट कार्ड चाललंच नाही. मग मॅडमनी पे केलं आणि मग चेहराच पडला. है ना मॅडम?
गप्प बसा.
<laughs>
वाटोळं झालं मॅडमचं, काय सांगू तुम्हाला. 2000 फुकट गेले.
मॅडमचं 2000 रुपये गेल्यामुळे म्हणलं चला मॅडमला खुश करा म्हणून आणलं पिझ्झा खायला, बर्गर खायला.
खाणार आहे बर्गर. गुड्डू घे, गुड्डू घे ना बर्गर.
आणि गुड्डूला दिला पिझ्झा.
नको, मी तोंडात बसत
काय
मी तोंडात बसत नाही.
पिझ्झा कोण खाणार आहे? का खाणार आहे पिझ्झा? मोठ्या व्हिडिओ आहे आपला पराठा. इतर वेळेस आमचे गुड्डू आणि आरो खूप भांडत असतात, पण आता तुम्ही पाहू शकत असाल तर एका कपात ते <laughs> कोल्ड कॉफी देतात ते. धर का तिकडून
माझ्या हातामध्ये संपली त्यांची.
आता मस्त नाश्ता वगैरे झालेला आहे. आता त्यांना सोडलंय तिथंच आणि मी गाडी घ्यायला आलो इकडं. पार्किंगला लावलीत ना गाडी, ती घ्यायला चाललो आहे. ए आम्ही चाललो आहे आता. कुठं चाललोय गुड्डू?
आम्ही चाललोय हॉटेलला.
स्वातंत्र्य दिनामध्ये प्रत्येक हॉटेलला गर्दी होती. मग जयंत हॉटेल एक होतं, तिथं काहीच गर्दी नव्हती. मग आतमध्ये गेलो, असं एक मिरर होतं.
तर मी पलीकडे जाणार होतो, पण नंतर मला माझा चेहरा दिसल्यानंतर असं वाटलं इथं की आहे ना
अरे म्हटलं इकडे पलीकडं जायचं काय? अरे पण ते असं मिरर एवढं म्हणजे क्लीन होता ना, असं वाटलं होतं याला त्याला जाऊन धडकतोय काय, म्हणून त्याचा एक फोटो काढला मी, व्हिडिओ काढला.
बघा ना किती.
बंधूंचा वाढदिवस होता म्हणून आलो होतो हॉटेलला जेवायला आणि सांगितले पापडाची ऑर्डर. हॉटेलला जेवायला गेलो तिथं रोटीच नव्हती. मग दुसऱ्या हॉटेलला परत आम्ही आलो मोनार्क एक्सप्रेसमध्ये.
मोनार्क एक्सप्रेसमध्ये आम्ही आलो आहे जेवायला.
मोनार्क एक्सप्रेस हे हॉटेल आहे चिंबळी फाट्यावरती पेट्रोल पंपाजवळ. छान असं हॉटेल आहे. तिथं बसलो मस्त आम्ही, हॉटेल सेलिब्रेशन चालू केलं आणि यांनी कशी तरी प्लेटच दिली अंड्या टाईपाला. म्हणले आता कसं खायचं हे? मग आम्ही मस्त आल्यानंतर आहे ना मस्त फॅमिली फोटो घेतला, जेवण झालं, त्याला बिल पे करा म्हटलं आणि गुड्डू म्हटला दातात अडकलंय.
गुड्डूच्या दातात अडकलेत म्हणून गुड्डू करतोय, पण गुड्डू आकर रे, असं कर, तुला दातच नाही येत, तुझ्या दातात अडकेल तरी काय रे? <laughs> ते कुठल्या दातात अडकले काय?
अशा प्रकारे सुट्टीचा दिवस आमचा संपला. असेच नवीन ब्लॉग बनवण्यासाठी UJ Marathi व्लॉगला सबस्क्राईब करा.
काढ अडकले.